पहिला चेंडू निर्धाव असेल, चेंडू मात्र समजू शकला नाही प्रवीण.
असं आहे का? मग काय बघतो.
सुनीलने मात्र गोलंदाजी मार्कमध्ये आपल्या संघासाठी 46 धावांचा पाठलाग करायचा आहे मैदानाच्या आत.
हा, असं आहे का? हो, बघायला पाहिजे फोन. तू कुठे?
बघूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा प्रवीणसाठी.
हा,
बिगिट केलं गेलं, हवेत चेंडू, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, चेंडू सरळ सीमा रेषा पार, चेंडू जातोय वन बाउंड चौकार. 4 धावा, 4 धावेच्या मदतीने संघाचं खातं खोललं गेलं.
चार हात पडला का?
धावफलकावर धावा लागल्या गेल्या 4 धावा.
तिथे आहेत ना आपली बरोबर हातच पडला.
आत्ताशी ओपनिंग झाली.
त्या सोडली त्यांनी.
त्या सोडली.
पुढं आलं त्याला.
दिवसामुळे दिसलं नसेल काय.
हे सुधारलं नाही त्याला दिवस.
ऊन पडलं.
बघूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा प्रवीण साठी गोलंदाजी मार्कवर सुनील सज्ज.
10 तरी धावा काढायला पाहिजे आता.
पुन्हा एकदा बिगिट केलं गेले, आता मात्र संधी नसेल, चेंडू सरळ सीमा रेषा पार, षटकार
गायला बाहेर आपा.
हाणू द्या, हाणू द्या.
6 धावा.
6 झाले, 10 झाले.
10 झाले.
6 धावाच्या मदतीने धावफलक पुढे सरसरेल जाऊन पोहोचेल 10 अंकावर.
ठीक आहे म्हणा.
सुनील मात्र आक्रमण चढवलं गेलं प्रवीणच्या माध्यमातून. पुन्हा एकदा बिगिट केलं गेले, लागोपाठचा दुसरा चेंडू देखील षटकार 6 धावा.
परत बाहेर आहे. चार.
बोरेला जोश येत असेल बॉल.
6 धावाच्या मदतीने
हा मग
हा, मग आपली परत
धावफलक पुढे सरसकट जाऊन पोहोचेल 16 या अंकावरती. प्रवीणनी मात्र सुनीलवर आक्रमण चढवलं गेलंय.
खेळला चांगला. आपण बोलल्यामुळे
नाही होते कधी कधी, कधी कधी लय भारी खेळते, कधी कधी आहे ना
नाही, खेळायच पाहिजे.
बघूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा प्रवीण साठी.
ज्याच्या जो उड्या आणायचे ते जखमारी घेते. असं काही
आता मात्र हलकी प्लेसमेंट केली गेली, सन्मान दाखवला गेला.
एक एक नाही.
आतापर्यंत घेतली गेलेली एक धाव, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय.
दोन काढणार ते.
पाहता पाहता दुसरी धाव खराब पैकी असेल.
पळ पळ सगळ्या
नको.
हो या निघाली
जमत होई.
2 धावांवरती समाधान मानावं
मग
दमाती.
लागलं. 2 धावेच्या मदतीने धावफलक पुढे जरजबेल जाऊन पोहोचेल 18 या अंकावर. पहिले शतक प्रगतीपथावर असताना 18 धावाचे धावफलकावर लागले गेले.
हा हा हा.
आता मात्र बिगिट केलं गेले, संधी नसेल, चेंडू सरळ सीमारेषा पार,
पहिली जोर आहे ना.
हा,
पहिलेच ओव्हर मध्ये
षटकार 6 धावा.
6 चौक 24.
कार्यक्रम.
शतक मात्र संपलं गेले, शतक क्रमांक 1 संपलं गेले. धावफलकावर धावा लागले गेल्या 24
23
24 झाले.
धावा.
24 झालं ना.
24 राहिले तरी किती आता?
24.
जाऊ दे, आम्ही हारलोय बा पहिलं, आम्ही हारलोय
जाऊ दे.
मगाशी कोण जिंकलं?
पहिलं. जाऊ दे.
मगाशी कोण हारलं?
तर दुसरं शतक कोण घेणार पुन्हा विषय दाखवला
बरोबर.
याच्या अगोदरची मॅच कोण हारलं?
जातोय. स्ट्राईक एंडला ऋषी, गोलंदाजी मार्कवर आबा.
आपलीच हारली ना.
नाही, याच्या अगोदरची मॅच
24 धावा धावफलकावर लागले गेल्या.
ईदेवाडी ना?
ऋषी.
हा
ईदेवाडीवर मॅच होईल.
कोणची?
हलकीची प्लेसमेंट केली गेली. एक धाव घेतली गेली.
याला म्हणतात ऋषी.
एका धावेच्या मदतीनं धावफलक पुढे सरसकट जाऊन पोहोचेल
बॉल पिल नाही जाऊन देणार एवढं तुमचीच करणार.
नाही, मग ते बरोबर आहे, प्रत्येक आला तर वाढायचा का?
25 या अंकावर. प्रवीण मात्र स्ट्रायकिंगला.
हो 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 हो.
निर्धाव चेंडू असेल.
आज त्यांनी बरोबर केली.
एक टुक टुक एक बरोबर असं खेळला पाहिजे.
हा, त्यांना मी तेच सांगत आहे.
आता मात्र बिगेट केले गेले. एक धाव पूर्ण असेल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय.
या.
आहे.
जमात आहे.
तीन धावा पूर्ण असतील.
बाबा ठिकाण पळत नाही.
पळत.
त्याला वाटलं चौकार येईल.
एक शॉट अशा दोनच धावा.
तो विषय नाही.
मग.